काय नुसतं काय प्रॉब्लेम आहे का माझ्याशी तुझा?
आमचा दादा ना. हा, काय प्रॉब्लेम आहे?
काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही. बायकांना समजणं एवढं अवघड काय? दुसरा बघायचा, मी आहे म्हणून टिकलोय रे, मी आहे म्हणून टिकलोय.
तर मारायचे काम करतो.
अजून काय केलं पाहिजे दादांना सांगा.
टोमणे मारू नये मला, बस झालं.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. आता मी उभा आहे घनसोली ब्रिज खाली. कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तो याच ठिकाणी प्रॉपर एंड झाला होता आणि दुसऱ्या व्हिडिओची सुरुवात देखील आपण इथूनच केले. तर ॲटलिस्ट आता तरी सांगा आपण कुठे चाललोय ते. तर आपण कुठे चाललोय?
आम्ही चाललोय महाकाल की नगरी में महाकाल.
महाकाल. अच्छा, तर इथून आपण चाललोय एम पीला, मध्य प्रदेशला. पहिल्यांदा जाणार आहोत ओंकारेश्वर, त्यानंतर जाणार आहोत महाकालेश्वर. असे दोन ज्योतिर्लिंग आपण पुन्हा एकदा करणार आहोत, जे की आपण केदारनाथच्या सिरीजमध्ये ऑलरेडी कव्हर केलेले. मग इकडे जायचं रिझन काय अचानक?
रिझन असं की श्रीची सर्जरी झाली तेव्हा मी संकल्प घेतलेला ओम नमः शिवाय आणि बऱ्याच गोष्टी, आणि बोलतात ना he is the protector, ते सर्व देवों के देव महादेव. आणि मग श्रीचा बड्डे आहे ट्वेंटी सेवन सप्टेंबरला आणि त्या दिवशी ह्याच्या हातून मला अभिषेक करायचा आहे तिकडे जाऊन, आणि त्यालासुद्धा चांगलं दर्शन करून द्यायचं आहे सगळ्या गोष्टींचं. त्याला ब्लेसिंग्स मिळायला पाहिजे जास्तीत जास्त, जेवढ्या जमतील तेवढ्या, म्हणून हा प्लॅन केलेला आहे.
ओके,
सो हेच होतं सर्व, आणि तुम्हाला तर मी सांगितलेलं आहे.
<laughs> चला आता जास्त वेळ वाया न घालवता आपण ऑलरेडी सहा वाजता आहेत आत्ता आणि एकदम पीक टायमिंगवरती आपण घरातून बाहेर निघालोय जाण्यासाठी. कल्याणला खूप जास्त ट्रॅफिक आहे ना, खूपच जास्त ट्रॅफिक आहे.
ते तर मला
<laughs> नाही, हे टायमिंग खूप खराब आहे ॲक्च्युली घराबाहेर पडण्यासाठी, बट स्टील आपण निघालोय तर काही निगेटिव्ह न बोलता पॉझिटिव्ह नोटवरती आपण प्रवास आपला चालू करूया.
येस,
आणि अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट विक्रम घेऊन आलाय हातातून, श्रीफळ, तर ते फोडून आपण आजच्या या प्रवासाची सुरुवात करूया.
आम्ही कुठल्याही ट्रिपला जाताना अगदी छोटी असू देत किंवा मोठी असू देत, असं नारळ फोडतो आणि जी काही एकच प्रार्थना असते देवाला की सगळा प्रवास सुखाचा समृद्धीचा होऊ देत, सगळं रक्षण होऊ देत आमचं. आणि नारळ फोडून परत पुन्हा लिंबूसुद्धा कॅरी करते, जेणेकरून नेगेटिव्ह एनर्जी काही असेल तर ती दूर राहू देत.
चला, जय महाकाल,
जय महाकाल, हर हर महादेव.
हर हर महादेव. तिकडूनच बस तू, अरे म्हणजे चालव तू. <laughs> एवढ्या ट्रॅफिकमध्ये कल्याणच्या मला जमेल की नाही माहित नाही, बट जमेल, जमायला जमू शकते, बट मला थोडीशी ना डोळ्यावरती झोप येते, त्यामुळे अख्खी सीट रिझर्व माझ्यासाठी.
नाही पाणी नाही.
आता
आजचा हा आपला प्रवास
चालू आहे का बघितलंच पहिलं? हां हां ठीक आहे.
ऑफकोर्स चालू आहे एकवीस मिनिटाचा.
एनर्जी एनर्जी मागताय मुझे एनर्जी.
काम से निकालूंगा नहीं तो.
आजचा हा आपला प्रवास सहाशे किलोमीटरचा आहे जवळपास आणि खूप दूरचा आहे. पहिल्यांदाच आपण आपली गाडी एवढ्या लांब घेऊन चाललोय, तर हा प्रवास सुखाचा होऊ देत आणि कुठलाही प्रॉब्लेम न येऊ देत म्हणून. आणि नेहमीप्रमाणेच आपण आपल्या ह्या प्रवासाची सुरुवात गणपती बाप्पाच्या नावाने, स्वामींच्या नावाने आणि महाकालच्या नावाने करूया. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव. फायनली पेट्रोल फुल आहे, सीएनजी फुल आहे. आता कुठं थांबायची गरज नाही, डायरेक्ट महाकाल.
आणि
अरे सुसू ब्रेक घ्या रे, मला केव्हाची आले.
सुसू ब्रेक, खाण्याचा Break, दुपारी जेवलं तरी ह्याला खंचोलीत पोचल्यावर भूक लागली.
C N G break.
श्री तुमचा दादा नुसता
काय नुसतं काय प्रॉब्लेम आहे का माझ्याशी तुझा?
आमचा दादा ना. हा काय प्रॉब्लेम आहे?
काय प्रॉब्लेम आहे?
हाय काय दुसरा बघायचा.
नको ना माग
दुसरा बघायचा. मी आहे म्हणून टिकलोय रे, मी आहे म्हणून टिकलोय.
कसा दादा कसा सहन करतो?
टोमणे मग तर मारायची कामं करतो.
अजून काय केलं पाहिजे दादांना सांगा.
टोमणे मारू नये मला, बस झालं.
अरे माझे टोमणे कसे असतात माहिती आहे का? बाळा हे कर, बाळा ते कर.
बाईकवर पण जेव्हा राहिलं, हा हे बघ, ते बघ, हे कर, ते कर, इकडून शॉर्टकट, तिकडून शॉर्टकट. अरे बाबा तो हवा एवढी असते, तो कॅमेरा हलतो, माझा हात हलतो,
अरे तू
मग तुम्ही
बाळा,
कुठे जायचा कॅमेरा परत बोलशील.
अरे तू युट्यूबरची बायको आहे बाळा, हे विसरू नाही.
हा मग काय मला सगळं येतं का?
शिकाय. अरे किती वर्ष झाले आपण राईड करतोय, एवढ्या वर्षात थोडंफार का होईना शिकलंच पाहिजे ना. तुला काय वाटतं मग?
शिकलं पाहिजे.
कार मध्ये बसले तरी हा इकडून घे, तिकडून घे, हे कर, ते कर. अरे बसू दे ना मला शांत.
अरे शांत, अरे मला कळत नाही बायकांना समजणं एवढं अवघड काय?
सोल्युशन.
ह्यांना व्हिडिओ पाहिजे असतो, डेली आलेला पाहिजे असतो, डेली आलेला पाहिजे असतो.
ते देवांना नाही
त्यात मी जर ड्रायव्हिंग करतोय, मी बोललो बा तू एक अँगलने फ्रेम घे, शूट कर, हे कर, ते कर, तर तो पण त्रास होतोय. तर डेली व्लॉगरनी व्हिडिओ बनवायचा कसा?
बनवायचा, आपण सतत असं टॉर्चर नाही करायचे कदाला. थोडं थांब ना, थोड्या वेळाने करू, नंतर करू, मग करू.
हा पण तोपर्यंत ती मोमेंट निघून गेलेली असते.
तोपर्यंत ती मुवमेंट निघून गेलेली असते.
हो,
शांतीत सांगतोय मी, शांतीत, ना रडा ओरडा ना धक्काबुक्की.
सकाळपासून त्याला माहितीये मी लिटरली काम डाऊन, शांत राहा बाळा, शांत राहा बाळा, शांत राहा, चिडचिड करू
काय शा सकाळपासून शांत मी आहे, सकाळपासून मी शांत आहे बाळा.
फ्रीजमध्ये ठेवायचं ना.
नको. असंही माहिती आपल्याला थोडा लेट होणारच आहे. काय करत नाही, थांब माझा आज किती उशीर असाच बसलाय कमरेवर हात ठेवून, काय बॅगेत भरायचं म्हणून. त्याची कपडे मी भरली, माझे कपडे मीच भरली, सगळं मीच भरलं. ह्याने काय करावं, फक्त इक्विपमेंट त्याचे त्याच्या त्या बॅगेत टाकलेत आणि मग म्हणणार झाडून काढायचं असतं, सगळं करायचं असतं, सगळं व्यवस्थित, कपाट व्यवस्थित बंद आहे का सगळं बघायचं असतं. आणि चल उशीर झाला उशीर झाला, काय असंच निघायचं काय घराच्या बाहेर?
हा कळतं की नाही तुला? जाऊ द्या.
आता जर आपण तेव्हा निघालो असतो तर ट्रॅफिक नसतं लागलं. हे आमचं कसं
हा पण बाकीच्या पण गोष्टी आहेत ना, त्या पण बघायच्या आहेत ना
There you are.
आमचं कसं माइंड चालतं बाळा की रोडवरती आपण चाललोय तर रोडवरती
आपल्याला. हो मग तसे हात पण आपले हलवायचे की बाबा चला पटापटा करूया काम, मदत करूया.
अरे माझ्या कामाच्या ज्या गोष्टी होत्या त्या पटपट पट घेतले, मी बंद केलं सगळं घेऊन.
असं थोडीच आहे, बायकोला पण मदत करायची जरा.
माझ्या एवढी जर कोण बायकोला मदत करत असेल ना तर नाव बदलून श्रीकांत वरून श्री ठेवेल.
जर कोण येते ते ऑलरेडी आहे तुझं.
तर इथून Mahakaleshwar total five seventy four kilometre दाखवत आहे आणि टोटल बारा तास दाखवतात आपल्याला तिकडे पोहोचण्यासाठी. म्हणजे आता जर सहा वाजलेत तर सहा ते बारा, बारा ते सहा, सकाळचे सहा होणार आहेत जर आपण नॉनस्टॉप गेलो तर. सो दोन तीन तास आपल्याला नेहमी बफरमध्ये पकडायचे आहेत जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल ऑन रोड तर. कारण काय होतं अशा वेळेला की आपल्या बऱ्याच प्रकारचे ब्रेक होतात आणि त्यामुळे तो एक टाइम पिरियड जो आहे जो गुगल मॅप आपल्याला देतो तो फक्त ट्रॅव्हलिंगचा देतो. त्यामध्ये हे वाले जे आपले टाइमपासवाले ब्रेक ते ॲडिशनल नसतात. त्यामुळे तुम्ही जर एखाद्याला समोरच्याला टायमिंग देत असाल तर दोन तीन तास बफरमध्ये पुढचंच टायमिंग देऊन चला, कारण तुम्ही तेव्हाच पोहोचता तिथे. एक्झॅक्ट ॲक्युरेट टायमिंगला कधीच पोहोचणं होत नाही जर तुम्ही ब्रेक घेत असाल तर. त्यामुळे सोळा तास आपण कंटिन्यू या आपल्या कारमध्ये असणार आहे. काय लोकेशन दाखवते आपल्याला हे?
हे असं लाल लाल दाखवते.
ते लाल पेनाने लाईन ओढल्यासारखी वाटते ती. अरे बापरे, आम्ही आता कुठेतरी मध्ये अडकलोय. म्हणजे किल्ल्यांच्या नियर बाय कुठेतरी आहे. एक्झॅक्ट मला आता लोकेशन समजत नाही ना, मॅपवरती मला प्रॉपर दाखवते. तर एक तास झाला मी ट्रॅफिकमध्ये अडकलो इकडे आणि गाडी एवढी सुद्धा हलत नाहीये जागेवरून. बापरे, लोक येत आहेत, उतरतायत, तिकडे बाजूला सुसू करतायत, जाऊन परत गाडीत बसतायत. म्हणजे हे चालू आहे. हा पण माणूस उतरला बघा. बापरे, या साईडला कसं सारखं येणं होत नाही, त्यामुळे मला प्रॉपर असं लोकेशन नाही समजत आहे की मी नक्की कुठे आहे. आणि याआधी कसं व्हायचं की आपल्याला जर कुठे जायचं असेल तरी आपण आपल्या साईडला बाहेर निघतो. म्हणजे सातारा साईडला जर बाहेर निघालो आपण तर आपल्याला असं जाम कुठेच मिळत नाही. जर एक्सप्रेसवेने आपण गेलो, लोणावळा थोडाफार जाम मिळाला तर मिळाला, अदरवाईज असा जाम आपल्याला कुठेच मिळत नाही. त्यामुळे एवढ्या जामची अजिबात सवय नाही. आपल्या साईडला असतं का एवढं जाम?
अजिबात नाही.
मॅप मध्ये फोर्टी एट मिनिट दाखवते, कमीत कमी दोन तासाच्या वरती जाणार आहे ते.
हा ना, हे जे ट्रॅफिक बघता किंवा तिथून जो रोड आहे आणि हा रोड जो आहे, दोन्ही दोघांचा असा क्लॅश होतोय आणि त्यामुळे जो लागणारा वेळ आहे तो गुगल मॅपने दिलेल्या वेळेपेक्षा खूप मोठा आहे. आमचं टार्गेट होतं की सकाळी आठ प- म्हणजे पहाटे आठ पर्यंत ओंकारेश्वरला पोहोचायचं, पण ते या ट्रॅफिकमुळे नाही पॉसिबल होतं. आता पुढे कितीही रोड जरी आपल्याला क्लिअर मिळाला ना, चांगला मिळाला, तरी या ट्रॅफिकमुळे आपल्याला ते पॉसिबल नाही होणार आहे. कारण आपली जी कार आहे ती एटीला लॉक आहे आणि एटीला पळून पळून आपण तरी किती पळवणार आहे तिला आणि किती त्या एटीच्या स्पीडमध्ये आपला डिस्टन्स कव्हर होणार आहे. इथेच जर आपले दोन तीन तास या ट्रॅफिकमध्ये जाणार असतील तर. आत्ताशी थोडं हलतंय ट्रॅफिक. मी गाडीतून पुढे चेक करायला आलो होतो. आपल्या समोरची गाडी बंद पडली आता. स्टार्टर एस क्रॉस एस क्रॉस या टेम्पोच्या पुढे येते.
मग इकडे जावं लागेल आपल्याला.
हे गेले की काढ, एकदम थोडी आहे, एवढी असेल, एवढी एवढी. ती एस क्रॉस आहे, लाईट ब्लिंक होते, ती वाली गाडी बंद पडली मध्ये, त्यामुळे त्याच्यासोबत आमची गाडी सुद्धा अडकली इकडे. नाही चालू होत आहे ना?
पडले ती त्याच्या पाठीच उभा आहे.
नाही, तो स्टार्टर मारतोय मगासपासून.
तो बोलला तरी पाहिजे ना, आपण काहीतरी पाठी पुढे केलं असतं.
हा, झाली चालू आता, चला येऊ दे येऊ दे येऊ दे. तर मित्रांनो, त्या भयंकर अशा ट्रॅफिकमधून बाहेर निघालो आणि मी डोळे उघडले आणि समोर रोड बघतोय तर आपण समृद्धी महामार्गाला लागलो. ते माहीत नाही हे कसं झालं, पण आता आपण समृद्धी महामार्गावरून प्रवास करतोय आणि I guess की हा समृद्धी महामार्ग आपल्याला नाशिकच्या आसपास कुठेतरी सोडावा लागेल. बट बराच वेळ झाला मी ट्रॅव्हल करतोय, पण या रोडवरती अजूनपर्यंत मला एकही हॉटेल दिसलं नाही. मला भूक लागली भूक लागलेली म्हणून मी उठलो आणि उठल्यापासून मी हॉटेल शोधतोय, बट समृद्धी महामार्गावरती अजून तरी मला हॉटेल दिसलेलं नाहीये. बट रोडची कंडिशन म्हणाल तर रोडची कंडिशन खूप चांगली आहे. जे टनल्स त्यांनी बनवलेत ना, टनल्स पण एकदम जबरदस्त आणि ब्राईट आहेत, जेणेकरून टनलच्या आतमधला जो आपली विजिबिलिटी आहे ती कुठेही डार्क नाही आहे. इतकी ब्राईट लाईट त्यांनी लावलेत ना की सगळं प्रॉपर विजिबल होतं इथं. म्हणजे काम नो डाऊट खूप चांगलं केलेलं आहे आणि तितकाच चांगला टोलद्वारे पैसा देखील आपल्याकडून वसूल करतायत. म्हणजे एंट्रीला पण तुम्ही टोल द्या आणि एक्झिटला पण तुम्ही टोल द्या, अशी सिस्टम आहे समृद्धी महामार्गाची. तर आत्ता आमचा एक टोल कट झाला, ही आमची पहिलीच वेळ आहे, पण माहीत नाही किती रुपयाचा टोल कट झाला. नेटवर्क थोडं कमी जास्त, त्यामुळे तो मेसेज नाही आला मला. बट समृद्धी महामार्ग क्रॉस केल्यावरती आम्ही कुठेतरी खायला थांबेन, तेव्हा एक्झॅक्ट टोलची प्राइस मी तुम्हाला देतो.
नक्की कितीचा टोल लागलाय तो. आतापर्यंत आम्ही बरेच टनल क्रॉस केले, बट त्यातल्या त्यात आता माहित नाही कोणता टनल लागलाय जो आतापर्यंत क्रॉस केलेल्या टनलपैकी सगळ्यात मोठा टनल आहे. हो ना, मी तर झोपलेलो. तुम्ही किती टनल बघितले आतापर्यंत?
बरेच बघितले, आता लक्षात नाही, मोजले नाही, पण हा सर्वात मोठा आहे, अजूनपर्यंत संपत नाहीये.
हां, म्हणजे खूपच आधी चालू झालाय.
खूप आधी चालू झालाय, खूप म्हणजे खूप आधी, आणि अजून लांब लांब पर्यंत रोड नाही दिसत आहे, म्हणजे किती मोठा आहे हा टनल. फर्स्ट टाइम एवढा मोठा टनल बघते, वाव, मजाच येते.
चार किलोमीटर.
चार किलोमीटरचे पूर्ण आहे.
चार किलोमीटर नंतर एक्झिट आहे. याआधी जेव्हा मी लडाख केली होती तेव्हा सगळ्यात मोठ्या टनलमधून मी गेलो होतो आणि त्यानंतर हा समृद्धी महामार्गाचा टनल आहे जो अटल टनल नंतरचा सगळ्यात मोठ्या टनलमधून मी ट्रॅव्हल करतोय. हा एक्झिटवाला टोल आहे आमचा. आणि यांनी काय केलंय ना, म्हणजे बऱ्याच टोलवरती कसे प्राइजेस लिहिलेले असतात, कारसाठी किती, ट्रकसाठी किती किंवा जास्त चाकांच्या गाड्यांसाठी किती.
असं तर मग लक्षात ठेवावं लागेल.
पण या समृद्धी महामार्गावरती ना आपण सुरुवातीचा पण बघितला तिथे प्राइजेस नव्हता लिहिला ना. सुरुवातीचा जो होता तिथेही प्राइजेस नव्हता लिहिल्या. आताही एक्झिटवाला आम्ही टोल घेतला तिथेही प्राइजेस नाहीत लिहिल्या. तर आणि मेसेजही मला येत नाही, सो बघा समजत नाही की नक्की टोल आपला किती कट झालाय तो. समृद्धी महामार्ग सोडल्यानंतरचा एक टोल लागला जो कार जीप व्हॅनसाठी एकशे पंचेचाळीस रुपये आहे.
ग्रीनरी आवडते मला.
यार मला असं का वाटायला लागलंय की आमच्या सी एन जीच्या पैशापेक्षा टोलचेच पैसे आमचे जास्त होणार आहेत या ट्रिपमध्ये.
बघ रे, हिरवळ बघायला, हिरवळ बघायला
हा तिसरा टोल आतापर्यंतचा आम्ही भरलेला आहे. तुम्ही जर मुंबईमध्ये नाशिकला येत असाल आणि नाशिकमधून पुढे जात असाल आणि तुमच्याकडे सी एन जी कार असेल तर नाशिक रोडवरती ते C N G petrol pump आहे एम एस जी एल कंपनीचा आणि ते प्युअरली तुम्हाला सी एन जीच मिळून जातो. पेट्रोल डिझेल यासारखं काही मिळत नाही आणि फक्त आणि फक्त तुम्हाला ते सी एन जी मिळून जातो. त्यामुळे सी एन जीच्या गाड्यांची लाईन इथे खूप जास्त असते. बरेच लोक या पेट्रोल पंपाच्या शोधात इथे सी एन जी भरायला येतात. जर बघत असाल समोर तर सगळ्या सी एन जी भरायला गाड्या लागलेत. पाठी देखील खूप जास्त गर्दी होती, आत्ता गर्दी कमी झाली. आणि हा तो पंप आहे. आता हा सांगायचा मुद्दा एवढाच की आमच्यासारखे जर कोणी सी एन जी कारवाले असतील आणि त्यांना नाशिक रोडला जर सी एन जी भरायचा असेल तर हा त्यांचा एक स्टॉप इथे होऊ शकतो सी एन जी भरण्यासाठी. पनवेलपासून आम्ही निघालो होतो, वन एटी फोर किलोमीटर झाले आणि अजून दोन पॉईंट सी एन जीच्या आहेत आमच्याकडे तरी शिल्लक, बट सी एन जीचा पंप आहे तर फुल करूनच इथून पुढचा आपण प्रवास करूया.
भूक खूप लागली आहे आणि एकच पॉईंट सी एन जी होता आणि लाईन बघून आम्ही ऑलमोस्ट असं होतं की आता रिटर्न जाऊया आणि पुढे जाऊन बघूया की सी एन जी मिळतोय की नाही. पण पहिलं श्री उतरला आणि बोलला थांब मी बघून येतो की पुढे आहे का कुठे आहे किंवा इथे किती वेळ लागेल असं. तर एक सात आठ नोझल पंप होते राईट, आणि त्याच्यामुळे मग पटापट होत आहे आणि मग भुकेवर थोडंसं बोलतात ना कंट्रोल, थोडं थांबलो आहे पेशन्सफुली. आणि पहिलं सी एन जी कारण की इम्पॉर्टंट आहे, कारण की सी एन जी असेल तर बऱ्यापैकी आपल्या बजेटमध्ये फरक पडतो, कारण की पेट्रोल आपण तेवढं यूज नाही करू शकत आहे, आउट ऑफ बजेट जातं. आपली ट्रिप ही बजेट फ्रेंडलीच नेहमी असली पाहिजे म्हणून.
तर आत्ता वाजले साडेदहा. तर एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला रोड ट्रिप करत असाल तर देतो. जर तुम्ही कार चालवत असाल किंवा बाईक राईड करत असाल आणि तुम्हाला जर डिनर नंतर सुद्धा जर तुम्हाला बाईक राईड किंवा कार ड्राईव्ह करायची असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचा जो डिनर आहे ना, जो जितक्या लवकर करता येईल ना तितक्या लवकर करा. कारण एकदा डिनर केल्यानंतर, रात्रीचं जेवण केल्यानंतर आपल्याला झोप यायला लगेच सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही जेवढा लेट डिनर कराल तितकी लगेच तुम्हाला झोप येणार. त्यामुळे ट्राय करा थोडा अर्ली डिनर करण्यासाठी आणि मग तुम्ही फरक बघा, नाईट ड्राईव्हला किंवा राईडला आपल्याला खूप मजा येते.
आणि खूप थंडी आहे, छान वाटतंय असं, म्हणजे लाईक आता माहीत नाही एम पीला कसं क्लायमेट आहे, पण इथे इगतपुरीमध्ये आहे ना आपण आता
इगतपुरी नाही, इगतपुरीच्या खूप पुढे आहे, नाशिक, नाशिक जवळ आहे आपण.
पुढे खूप मस्त थंड वातावरण आहे. असं वाटतं इकडे पण एक दोन दिवस ट्रिपसाठी यायला पाहिजे.
येऊ तथास्तु, येऊ आपण.
हम्म.
आला रे या. लवकर नंबर आला तर सीएनजीचा नंबर बघता बघता नंबर आला, पण सीएनजी भरला पण. ऐ ग, अरे खूप लवकर नंबर आला.
काय तर
हो तर आपण काय चालू नाही, वन एटी फोर किलोमीटर आलोय फक्त आपण पाच तासात. साडे दहा, पाच पण नाही, सहा तासात. पाचला निघालोय घरून आपण. बाप रे, हे नोटीसच नाही केलं की आम्ही पाच वाजता घरून निघालो, आता अकरा वाजता झालेत आणि फक्त आणि फक्त वन एटी फोर किलोमीटर आम्ही आलोय.
कारण की ते मध्ये फालतू ट्रॅफिक लागलं ना.
तो पण समृद्धी महामार्गाचा जो पॅच होता तो पटकन कव्हर केला, नाहीतर त्याच्या आधीचा जो ट्रॅफिकवाला होता ना त्यांनीच पूर्णपणे वाट लावली, पूर्ण वेळ खाल्ला आमचा त्यांनी. आम्ही कसं मागू, तुझ्या म्हणण्यामुळे आम्ही शुद्ध शाकाहारीमध्ये आलो.
एक सिक्स्टी फाय द्या, एक चिली द्या.
म्हणजे मला एवढं सांगा, रोटी खाणार आहे का?
हा खाईन खाईन, मागव.
ह्याच्यामध्ये भाकरी पण आहे, तुम्ही भाकरी पण खाऊ शकता.
रोटी चालेल.
रोटीच घे. भाकरी कशासोबत जाते? कशासोबत जाते भाकरी? बरं ठीक आहे. आता ही जी आपली जी ट्रिप आहे ना, ही आपण देवदेव करण्यासाठी करतो, त्यामुळे या ट्रिपमध्ये आपण थोडंही नॉनव्हेज नाही खाणार आहोत. ही कम्प्लिटली आपली व्हेज ट्रिप असणार आहे किंवा या ट्रिपमध्ये कम्प्लिटली आपण व्हेज खाणं खाणार आहोत. तर आता व्हेजचे मानकरी आहेत आमचे हे, त्यामुळे आम्ही काय ऑर्डर वगैरे देत नाही, तीच ऑर्डर देते.
ऑर्डर घ्यायची. तिखटमध्ये काय छान स्पायसी मिळेल आपल्याला?
आता बघूया काय ऑर्डर देते.
पातोडी
तर हे हॉटेलचं नाव आहे hotel Gandharva. C N G pump cross केल्यावरती विदिन फिफ्टीन टू ट्वेंटी मिनिट्समध्ये हे हॉटेल येऊन जातं. आणि इथे थांबायचं रिझन हेच की हे रेस्टॉरंट प्युअर व्हेज आहे आणि काहीतरी वेगळं ट्राय करायचं म्हणून इथली स्पेशल आपण
डिश मागवली आहे, पातोडी हंडी. व्हेजमध्ये काहीतरी आवडतं श्रीला, ते म्हणजे आहे पनीर साटे.
हे प्रॉपर लॉलीपॉपचा फील देतं.
टेस्ट टेस्ट नसेल ना ते.
वरची कोटिंग आहे ना सेम लॉलीपॉप सारखी. तर जस्ट जेवण करून बाहेर आलोय. ओव्हरऑल जेवणाची क्वालिटी बघता खूप छान होती, मला तर पर्सनली खूप आवडली. आणि त्यातल्या त्यात बिल बघता आमच्या तिघांचं बिल आलेलं आहे बाराशे रुपये. म्हणजे जेवढे आम्ही आयटम्स मागवले त्याप्रमाणे बिल एकदम डिसेंट होतं. तर अजून इथून आपल्याला ओंकारेश्वरला जायला आठ तास सत्तावीस मिनिट दाखवत आहेत आणि चारशे चौदा किलोमीटर अजून बाकी आहे. I hope की विदाऊट स्ट्रेस हा आमचा प्रवास व्हावा. ज्या प्रकारे आम्ही आत्ता जेवण केले त्या प्रकारे आम्हाला खूप तगडी झोप येण्याची शक्यता आहे. पण आपल्याला झोपायचं नाही, प्रॉपर ड्राईव्ह करत आपल्याला नॉनस्टॉप ओंकारेश्वरपर्यंत पोहोचायचं आहे, कारण उद्याचे आपले काहीतरी वेगळे प्लॅनसुद्धा आहेत. तर आत्ता वाजले तर पावणे चार. आपण महाराष्ट्र आणि एम पीच्या बॉर्डरवरती उभं आहे. समोर जर बघाल इथे तर महाराष्ट्र एम पी बॉर्डरचा टोल आहे हा. तुला आठवतंय का काही?
हो, ऑफकोर्स आठवत आहे.
केदारनाथला आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा बरोबर याच ठिकाणी उभं राहून हा बोर्ड आम्ही पाहिला होता.
येस, खूप मस्त यार ट्रिप ती होती.
खूप मस्त ट्रिप होती. आणि आता पहिल्यांदा आपण आपल्या या कार सोबत महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करणार आहे.
क्रॉस करणार आहे. येस.
तर आपण फायनली महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून एम पी मध्ये एंटर झालोय. आता अशी चूल खूप कमी बघायला मिळते. पहिलं गावोगावी माहिती आहे तुम्हाला, पितळाची भांडी घेऊन ती वितळवून देवांच्या मूर्त्या बनवून द्यायचे. ती लोक ही अशी चूल वापरायचे ते पितळ वितळण्यासाठी. आणि आता इकडे बऱ्याच वर्षानंतर मला ही बऱ्याच वर्षानंतर मला ही मशीन दिसली ज्यातून चूल पेटवली जाते सध्या आणि त्यावर चहा बनवला जातोय. तर इथे छान असा गवती चहा आहे, भावाने गवती चहा घेतलाय. प्रतीक्षासाठी ब्लॅक टी बनतोय गवती चहा सोबत आणि मी माझा खुराक सोबत घेऊन फिरतोय. तर त्याला बोललो की थोडंसं फक्त गरम पाणी द्या मला, मग मी ही माझी ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर पिणार आणि मग ड्रायव्हिंग करणार. आता सी एन जी संपून आता आमचे शंभर किलोमीटर झालेत. शंभर किलोमीटर आम्ही without C N G travel करतोय. म्हणजे शंभर किलोमीटर ते जेव्हापासून आमचा सी एन जी संपलाय त्याच्या पन्नास किलोमीटर आधीपासून मी सी एन जी शोधतोय. दीडशे किलोमीटर मी सी एन जी शोधत आलोय पण सी एन जी मला मिळत नाहीये. ॲक्च्युली ज्या ज्या पंपावरती सी एन जीचा पंप म्हणून लिहिलाय तिथे सी एन जीच अवेलेबल नाहीये. सो दीडशे किलोमीटर आपण आता पेट्रोलवरती आलोय आणि अजून देखील सी एन जी मिळायचा काही चान्स नाहीये. भाऊ विचारायला गेलेला, काय बोलले सी एन जीला?
काय पाप केलं आणि त्याला विचारायला गेलो का नाही, त्यालाच काही कळत नव्हतं.
<laughs> अरे आता काय होतं ना, आम्ही लोकल लोकांना विचारायला जातो की बाबा सीएनजी पंप कुठे आहे, तर त्यांना नाही समजत आहे की नक्की सीएनजी म्हणजे काय. याला पण तेच झालं का आता?
हा बरोबर, तेच झालं. काय बोलू त्याला.
अवघड झालंय. पहिल्यांदा मी शंभर किलोमीटर पेट्रोलवर गाडी चालवली.
बास क्या बात
<laughs> तर फायनली आम्हाला एक सी एन जी स्टेशन मिळालं, जिथे C N G just fill केला आणि आता पुढे ओंकारेश्वरकडे जायला निघालोय. खरं तर हा वाला जो रूट आहे ना सरळ महाकालेश्वरला जातो. आम्ही ओंकारेश्वरमधून पुढे आलोय खास सी एन जीसाठी. रात्रभर झोपलो नाही अक्षरशः. Three hundred plus kilometre car drive करत आलोय. जर या रोडचा एक्सपिरियन्स सांगायचं झालं ना तर या रोडवरती टोल खूप जास्त आहेत, पण या टोलवरती पैसे भरण्यासारखे रोड हे अजिबात नाहीत. खूप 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 खराब रोड आहेत. मध्ये मध्ये पॅच इतके खराब येतात की अक्षरशः गाडी उडते आपली. आणि त्यानंतर स्पीड ब्रेकर तर इतके आहेत तर विचारू नका, मी वैतागलो या स्पीड ब्रेकरला, इतके स्पीड ब्रेकर आहेत. झालं पेमेंट? चालवायचं तर चालव.
चालो रे चालो चालो.
मला वाटतं आता फोर हंड्रेड प्लसच होईल. इथून शंभर किलोमीटर अजून ओंकारेश्वर आहे बाय the. आता इग्निशन ऑन करतो जेणेकरून मला सी एन जी फुल आहे हे बघायला खूप भारी वाटेल. मगासपासून शंभर प्लस किलोमीटर आपण सी एन जी काहीच नसताना गाडी चालवले. आता पेट्रोल पण फुल आहे, सी एन जी पण फुल आहे, बघून भारी वाटतंय. मी आधी देखील बोललो होतो की मुलांच्या खिशात पैसे नसतील तरी चालेल, पण गाडीमध्ये
पेट्रोल सगळ्यात महत्वाचं.
आणि सी एन जी फुल पाहिजे. हा, जे की आपल्या गाडीत आहे आता, आणि आता आपण राजा माणूस आहे सी एन जी फुल असल्यामुळे. तर इथून ओंकारेश्वरातून अठ्ठ्याऐंशी किलोमीटर दाखवते आणि सव्वा दोन तास अजून आपल्याला पोहोचायला लागणार आहेत. सव्वा नऊचं टायमिंग दिले, तर साडेसहा वाजता आपण काहीतरी पोहोचणार होतो ना पहिलं.
साडेसहा.
साडेसहावरून सव्वा नऊ वरती आलोय आता पोहोचायला आपण. तर ओंकारेश्वरला पोहोचून आम्ही एका हॉटेलमध्ये रूम घेतले. ॲक्च्युअलमध्ये कोणती रूम घेतले, कोणत्या हॉटेलमध्ये आम्ही बुकिंग केले आणि ओंकारेश्वर मंदिरापासून किती लांब केले, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगतो. पण पहिल्यांदा फ्रेश होतो, कारण रात्रभर ड्राईव्ह करत आम्ही दोघं आलोय आणि सध्या थोड्या आरामाची आणि फ्रेश होण्याची खूप जास्त गरज आहे. तर खरं तर या रूममध्ये मी आता जे बसलोय ना, या रूममध्ये बसायचा किंवा ही रूम बुक करायचा अजिबात प्लॅन नव्हता. त्याचं कारण असं की ओंकारेश्वरमध्ये गजानन महाराजांचं एक संस्थान आहे आणि तिथे देखील त्यांचे भक्तनिवास आहेत. तिथे खूप चांगल्या प्रकारे राहायची सोय होते. तर जसं ठरल्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यावरती त्यांनी आमचे I D proofs घेतले. I D proof घेतल्यावरती त्यांनी पाहिलं की अजून प्रतीक्षाने तिच्या डॉक्युमेंट्सवरती काही रिझन्स आहेत, त्यामुळे नाव चेंज नाही केलेलं तिच्या वडिलांचं किंवा तिचंच जे पहिलं सरनेम होतं ते आहे तिच्या I D कार्डवर. त्यांनी माझं तर वेगळं आहे, हिचं वेगळं आहे, त्यामुळे ते मिसमॅच झाल्या गोष्टी. त्यामुळे तिथे आम्हाला रूम देण्यात नाही आली, तिथून आम्हाला बाहेर काढण्यात आलं. कसलंच स्ट्रिक्टलीच नाही सांग, कसलंही कारण त्यांनी आमचं ऐकलं नाही.
स्ट्रिक्टली नाही सांगितलं, स्ट्रिक्टली नाही,
त्यामुळे आम्ही आता ज्या हॉटेलमध्ये आहे या हॉटेलमध्ये आम्हाला ही रूम बुक करावी लागली. माझी खूप इच्छा होती की गजानन महाराजांच्या भक्तनिवासमध्ये जाऊन राहायची, बट ती इच्छा अपूर्णच राहिली.
अपूर्ण राहिली.
तर ब्रेकफास्ट करून आलो आणि आता व्हिडिओ एंड करायची वेळ आली, पण एंड करायच्या आधी एक दोन महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करायच्या होत्या. रोडची कंडिशन कशी आहे?
एकदम भारी आहे. <laughs> म्हणजे जर बघायला गेला तर ते रोडपेक्षा टोलच जास्त आहे त्याच्यात.
रोडपेक्षा टोल जास्त आहेत. आणि जसं मी आधी तुम्हाला बोललो की ज्या प्रकारे टोल आहे, ज्या प्रकारे पैसा घेतला जातोय त्या प्रकारे अजिबात रोड नाही आहेत. इतके खड्डे, इतके स्पीड ब्रेकर आहेत ना की रात्रीचा माणूस झोपू शकत नाही, एवढे स्पीड ब्रेकर आहेत.
एकदा डोक्यात माझ्या बॅग पडली.
<laughs> काय झालं बाळा तुला?
माझ्या डोक्यात बॅग पडली झोपलेली असताना.
<laughs>
एकदा मी खाली पडली.
एकदाही खाली पडली. म्हणजे लिटरली जितके टोल घेत आहेत ना त्या प्रकारे रोड देखील बनवा, एवढीच माझी जेन्युइन रिक्वेस्ट आहे गव्हर्नमेंटला आपल्या तरी. आणि तर मला माहीत नाही आता रात्रभर ट्रॅव्हल करून आलो, व्हिडिओ काय झालाय कसं झालाय हा तुम्हीच मला खाली कॉमेंट करून सांगा. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. हा रूम टूर किंवा मी ज्या हॉटेलमध्ये थांबलो हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो पुढचा येणारा व्हिडिओ देखील तुम्ही आवर्जून बघा. तर मित्रांनो, काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.